सर्वांना नमस्कार. ऑफिसवाला लव्ह विथ टशन या स्टोरीचे 60 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. स्वीटी प्रेग्नंट होती आणि तिची अवस्था भ्रमिष्ठासारखी झाली होती आणि तन्वीला तिच्या या अवस्थेचं कारण कळलं, ते म्हणजे आर्यनचं तिच्याकडे दुर्लक्ष करणं. गरोदरपणाचा काळ हा एका स्त्रीसाठी खूप नाजूक असतो, हळवा असतो. तिच्या शरीरासोबतच तिच्या मनाची सुद्धा काळजी घ्यावी लागते, कारण तिचं मन खूप हळवं झालेलं असतं, ते खूप जपावं लागतं. जितका शारीरिक धक्का सहन होत नाही तितकाच मानसिक धक्कासुद्धा त्यांना सहन होत नसतो. आई बनणं म्हणजे पुनर्जन्म असतो स्त्रीचा आणि अशा अवस्थेत तिला आर्यननं विरहाचं दुःख दिलं होतं. शारीरिक दुरावा तर होताच, पण त्या दोघांमध्ये इमोशनली आणि मानसिक दुरावासुद्धा होता. शारीरिक दुरावा एक वेळ सहन केला जाऊ शकतो, पण इमोशनली दुरावा सहन केला जाऊ शकत नाही. खास करून तेव्हा जेव्हा समोरची व्यक्ती आपली खूप प्रिय असते. आणि आर्यननं तिला नेमकं दूर ढकलून खरंच तिला शिक्षा दिली होती. आणि तन्वीला ते सगळं कळलं होतं, कारण ती या फेजमधून स्वतः गेली होती आणि तिची ही अवस्था होती तरीही आर्यनला अजूनही तिची पर्वा नव्हती आणि तिचं वागणं म्हणजे त्याला ड्रामा वाटत होतं. तन्वीनं चिडूनच त्याच्या कानाखाली दिले आणि आर्यनचे डोळे पाण्यानं भरून आले. तो आता गाल पकडून तन्वीकडे नुसता बघत होता आणि हे सगळं स्वीटीमुळे होतंय असं त्याला वाटलं. आता तर त्याचं माइंड इतकं बदललं होतं की प्रत्येक आणि प्रत्येक गोष्ट स्वीटीमुळेच होते असंच त्याला वाटायला लागलं होतं. म्हणजेच त्याच्याही मनाची आणि मेंदूची अशी अवस्था विचित्रच झाली होती म्हणायचं. खरं काय खोटं काय हे त्याचं मन आणि मेंदू निश्चितपणे ठरवू शकत नव्हतं. त्या निकीनं असा काही प्लॅन केला होता की ती अलगद बाजूला राहत होती आणि सगळा संशयाचा चिखल स्वीटीच्या अंगावर उडायचा. आणि तन्वी आर्यनला म्हणाली, बोल, काय म्हणालास? स्वीटी ड्रामा करते? ती तुला ड्रामा क्वीन वाटते का? की तिला दुसरं काहीच काम नाही म्हणून ती ही सगळं नाटक करते? किती त्रास दिलास तू तिला आमच्या डोळ्यासमोर, पण मला तर त्यातला सिरियसनेस कळलाच नाही, कारण स्वीटी खूप समजदार आहे. ती सगळं सहन करत होती, आतल्या आत कुढत होती. माहीत नाही किती दिवस तू तिला त्रास दिलास. आणि तुझा तिच्यावर विश्वास नाही का? लहानपणापासून ओळखतोस ना तू तिला, तरीही असं वागतोस? आणि काय म्हणून ओळखतोस?
ती बदमाश आहे, खोटं बोलते, अशी ओळख आहे का तिची तुझ्या नजरेत? आणि तिची ही नव्यानंच ओळख तुला कोणी करून दिली तर तुझ्या त्या आत्ता झालेल्या फ्रेंडने? आणि जर स्वीटी आधीपासूनच अशी बदमाश खोटारडी होती तर का केलंस तिच्याशी लग्न आणि का केलंस तिच्यावर प्रेम? खरं कोण खोटं कोण हे तुला कळण्या इतकी बुद्धीसुद्धा तुझ्याकडे शिल्लक राहिली नाही का? आर्यन आता खाली मान घालून गप्प बसून ऐकत होता. तन्वी मात्र खूप खूप बोलत होती आणि अर्जुन तिला म्हणाला, तनु बेबी शांत हो, मी स्वीटी कुठे गेली ते बघून येतो, असं म्हणून तो खाली गेला. इतक्यात ऋषी आणि कुणाल स्वीटीला घेऊन येत होते. परी पळतच गेली आणि म्हणाली, ऋषी स्वीटी तुला कुठे भेटली? ऋषी म्हणाला, नक्की झालंय काय? ती अशी ट्रॅफिकमधून का पळत होती? नशीब माझ्या गाडीला आडवी आली आणि माझं लक्ष होतं, मी वेळेवर ब्रेक दाबला आणि जर ब्रेक दाबला नसता किंवा दुसरीच गाडी कोणती तरी आली असती तर काय झालं असतं? आणि हे ऐकलं तसं रिया तन्वींना खूप धक्का बसून पळतच स्वीटीकडे गेल्या. तिला सोफ्यावर बसवली, पाणी दिलं, पण ती पाणी पित नव्हती. आता काहीच बोलत नव्हती, ती शांत होती. सगळेच खाली आले होते आणि आर्यन मात्र एकटाच बेडरूममध्ये होता. अजून कोणाला हेही माहीत नव्हतं की स्वीटी गरोदर आहे. रिया, अर्जुन, रिया, तन्वी या तिघांनाच माहीत होतं. खुद्द स्वीटीला सुद्धा माहीत नव्हतं की तिच्या पोटात बाळ आहे. तिचं पहाटेचं स्वप्न तर खरं झालं होतं, पण अर्धं खरं झालं होतं आणि अर्धं अपूर्ण राहिलं होतं. आर्यनं तिला रंग लावला नव्हता. मग आता थोडंसं बसून ऋषी परी निघून गेले. रिया कुणाला म्हणाले, आम्ही थांबतो, स्वीटी तू चल आमच्यासोबत, असं म्हणून रिया तिला घेऊन निघाली आणि तन्वी म्हणाली, नको रिया, ती माझ्यासोबतच थांबेल, <coughs> कारण अशा वेळी तन्वीच तिला जास्त चांगलं हँडल करू शकते आणि आर्यनपासून दूर ठेवू शकते. आणि तिला तिच्या शरीरात झालेले बदलसुद्धा समजावून सांगायचे होते, नाहीतर पुन्हा ती वेड्यासारखी कशीही पळायची आणि काही झालं तर. आणि आर्यनला हे न्यूज कधी सांगायची याबाबतीत अर्जुन म्हणजे अजून काहीच निर्णय घेतला नाही. मग अर्जुन आर्यनकडे झोपायला गेला आणि स्वीटीला तन्वी तिच्यासोबत घेऊन गेली बेडवरच. तिनं स्वीटीला मिठीत घेतली, प्रेमानं तिच्या पाठीवरून हात फिरवत राहिले आणि स्वीटी मात्र डोळ्यातून अश्रू गाळत तिच्या मिठीत बसली होती. मग काही वेळानं स्वीटी झोपली आणि अर्जुन आला आणि तिला म्हणाला, तनू मी टायगरला बोलू का <coughs> या न्यूजबद्दल? <coughs> आणि तन्वी म्हणाली, नाही अर्जुन, तू असं करणार नाहीस. अर्जुन म्हणाला, का गं तनू, निदान हे ऐकल्यानंतर त्यांचं नातं सुधारेल, तो तिची काळजी घेईल. तन्वी निक्षून सांगत म्हणाली, गरज नाही, त्यानं तिची काळजी घेण्याची काहीच गरज नाही. त्यानं किती काळजी घेतली हे बघितलं.
अर्जुन, जितका वेळ आपण अमेरिकेत होतो तितका वेळ त्यानं हिला त्रास दिलाय. रिया मला थोडं थोडं सांगायची आणि मीही तुला सांगत होते की आपण पटकन इकडे येऊया, पण तुलाच हौस होती दोघांना एकटं राहू दे, दोघांना एकमेकांना समजून घेऊ दे, फेस करू दे. आता बघितलं हे कुठपर्यंत वाढत गेलं. अरे त्याला अक्कल आहे का इतकी? तोही तुझ्यासारखाच आहे, गर्विष्ठ आणि अहंकारी. तन्वी आता खूप बोलत होती आणि अर्जुन तोंड बारीक करून म्हणाला, तनु बेबी मला का बोलतेस, आता मी काय केलं? आणि तन्वी म्हणाली, का नको बोलू, माझा टायगर माझा टायगर म्हणून डोक्यावर कोणी बसवलं त्याला? जाऊ दे, सोडते, त्याला काहीही सांगायचं नाही अर्जुन. जेव्हा त्याचे डोळे उघडतील आणि त्याच्या डोळ्यात स्वीटी निर्दोष साबित होईल तेव्हाच त्याला कळेल. आणि जिथे त्याला तिची किंमत नाही तिथे तिच्या पोटातल्या बाळाची काय किंमत असेल? नाहीतर तो आत्ता सुद्धा ड्रामा करते असंच म्हणेल. आणि अर्जुन म्हणाला, तनू असं नाही ग, तू टायगरला पण समजून घे ना, पुरुषांची बाजू कोणीच समजून घेत नाही. आणि तन्वी म्हणाली, मग तुला दिलाय ना वेळ, जा रात्रभर आणि पुढच्या आणखीन रात्री त्याच्याजवळ काढ आणि घे समजून तुझ्या मुलाला. लहानपणापासूनचे तुझे लाड आहेत हे, स्वतःचंच खरं करायचं आणि बायकोला पायातली चप्पल समजायचं आणि स्वतःचा हट्ट पूर्ण करून घ्यायचा. मी एकटी होते अर्जुन म्हणून तुझं ऐकून घेतलं, पण स्वीटी एकटी नाही समजलं, मी आहे तिच्यासोबत. आणि काय रे, स्वीटी प्रेग्नेंट नसती तर तो तिला असाच त्रास देणार होता का? अरे मुलींना एका इमोशनल टचची गरज असते अर्जुन, आणि तो इमोशनल टच त्यानं तिला द्यायला नको का? पण तो तिच्यापासून दूर राहिला ना, मग आता स्वीटी त्याच्यापासून दूर राहील. जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत ती त्याच्या बेडरूममध्ये जाणार नाही. आणि अर्जुन पुन्हा बारीक तोंड करून म्हणाला, तनू बेबी मग माझं काय? आणि तन्वी म्हणाली, तू त्याला मिठी मारून झोप. इतकं सगळं झालं, मी त्याला इतकं बोलले, पण तू एका शब्दानं नाही बोलला अर्जुन. अजूनही तुला तो बरोबर वाटतो का? अर्जुन म्हणाला, तनू मी बोललो ना त्याला आणि मीच सांगितलं ते दूर दूर झोपतात, माझं लक्ष होतं बेबी त्यांच्यावर, स्वीटी एकटी नाही ग. तन्वी म्हणाली, एकटी कशी नाही? आणि तुझं लक्ष कुठे? फक्त तिच्या शारीरिक सुरक्षा करण्यावर, पण मनाचं काय? तिचं मन कोणीतरी समजून घेतलं पाहिजे ना. आणि आपला मुलगा इथे कमी पडलेला आहे, आता तू जा, असं म्हणून तन्वीनं त्याला पाठवलं बाहेर. आणि अर्जुन तर नेहमीसारखेच प्रत्येक प्रॉब्लेम लाईटली घेऊन निघून गेले टायगरकडे झोपायला. आणि इकडे कुणाल रियाला म्हणाला, रिया नक्की काय झालंय ग? मला तर काही कळतच नाही. स्वीटीची ही अवस्था अशी कशी झाली? मी कधीच इमॅजिन केलं नव्हतं की त्याला असं होईल या घरात काही. रिया म्हणाली, हो ना कुणाल, ह्या दोघांची भांडणं मस्करीत असतील असं वाटत होतं सुरुवातीला, पण ते इतक्या टोकाला जातील असं कधीच वाटलं नव्हतं. आणि आर्यन खरंच इतकं चुकलाय का? आणि कुणाल म्हणाला, आता कोण चुकलं आणि कोण बरोबर, आपलेच दात आपलेच ओठ आणि हे सगळे आपलेच लाड आहेत. आपणच आर्यनचे खूप लाड केले. तुझाही लाडका भाचा, माझाही लाडका भाचा. आता बोलतेस कुणाला? <coughs> पण आता ना नक्की काय झालं सांग ना. आणि रिया म्हणाली, कुणाल खरंच सांगू का? कुणाल म्हणाला, सांग ना प्लीज. आणि रिया थोडंसं हसून म्हणाली, कुणाल तुम्ही नाना होणार आहात. आणि आता ते ऐकलं तसे कुणाल खुश झाला आणि म्हणाला, बापरे रिया, आणि त्या ट्रॅफिकमध्ये स्वीटीला काही झालं असतं तर? रिया म्हणाली, तेच ना अहो, तिलाही हे माहीतच नाही की ती प्रेग्नेंट आहे. दीदी सांगतील तिला सगळं समजावून. आणि मग आता इकडे तन्वीनं सुद्धा ठरवलं की उद्याचा दिवस स्वीटीसाठी आनंदाचा उगवणार. ती उद्या उठल्या उठल्या तिलाही आनंदाची बातमी देते. परीनं सुद्धा तिला जेवढं काही समजलं तेवढं ऋषीला सांगितलं. आणि अर्जुननं सुद्धा रूमच्या बाहेर थांबून आधी ऋषीला फोन केला आणि म्हणाला, ऋषी जर कोणी स्वतःला किडनॅप केलं असेल, स्वतः स्वतःवर हल्ला करून घेतला असेल तर पोलीस काय ॲक्शन घेतात? आणि ऋषी म्हणाला, काय झालं सर, तुम्ही कोणाबद्दल बोलताय? आणि अर्जुन म्हणाला, ते नंतर सांगतो, पण काय होऊ शकतं? आणि ऋषी म्हणाला, तशी तर कायद्यामध्ये कोणतीच शिक्षा नाही सर. स्वतः स्वतःवर हल्ला किंवा स्वतःचं किडनॅपिंग हा बनाव करणं हे एक क्रिमिनल माइंडेड असू करू शकतो आणि मानसिक रुग्ण म्हणूया आपण त्याला. आणि त्यामुळे जर इतरांचं काही नुकसान झालं नसेल तर त्या व्यक्तीविरोधात आपण काहीच नाही करू शकत. आणि अर्जुन म्हणाला ओके, आणि फोन ठेवला. आणि म्हणाला, निकी फार हुशार आहे, तिनं सगळं केलं आर्यन आणि स्वीटीमध्ये भांडण लावण्यासाठी, आणि ती ही फक्त तिची पहिली स्टेप आहे आणि सगळं हे छुपं होतं. तिने असे गुन्हे केले ज्या गुन्ह्यामध्ये ती अडकू शकत नाही आणि त्याची नोंद कुठेच होणार नव्हती. मग आता जे घटनेनं ठरवून दिलेल्या कायद्यात सापडत नाहीत ते अर्जुन सरांच्या कायद्यात नक्की सापडतात. तर असो, let's see तिचा पुढचा वार काय असेल याचा विचार करत अर्जुन आर्यनच्या रूममध्ये गेला. तर आर्यन लाईट घालवून लॅम्प लावून चालू बंद चालू बंद करायचा आणि रूममध्ये अंधार करायचा, पुन्हा उजेड पाडायचा, पुन्हा अंधार करायचा. आणि त्यासोबतच त्याला तन्वीनं दिलेल्या त्याच्या कानाखाली आठवत होत्या एकामागून एक, आणि स्वीटीबद्दलचा राग आणखीनच मनात दाटून येत होता. हा अँग्री यंग मॅन लवकर शांत होत नव्हता आणि आता तर खरंच खूपच इमोशनल झाला होता. अर्जुन काहीच नाही बोलला आणि गुपचूप झोपला आणि आर्यनसुद्धा खूप उशिरा झोपला. मग सकाळ झाली. स्वीटी अजूनही झोपलेलीच होती. तन्वीनं बाहेर येऊन नाश्ता बनवला. अर्जुनने आणि आर्यननं.
गुपचूप नाश्ता केला. तन्वी आर्यनला बोलली नाही. दोघेही गुपचूप ऑफिसला निघून गेले आणि रिया कुणालसुद्धा नाश्ता करून निघून गेले. आता आर्यनला स्वीटी दिसली नाही. पाठीमागं स्वीटी उठली आणि तन्वी तिच्यासाठी गरमागरम कॉफी घेऊन गेली आणि ती उठणार इतक्यात तन्वी तिला म्हणाली, स्वीटी आता आराम करायचा बेटा, आणि पुन्हा असं वेड्यासारखं पळत सुटायचं नाही. तुला काही झालं असतं तर? आता तू एकटी नाहीस. आणि स्वीटी म्हणाली, सॉरी आत्तू, पण आर्यन चिडेल म्हणून मी माफी मागायला गेले होते तिची. तन्वी म्हणाली, तुझी अवस्था कळली आहे मला, पण आता तुझ्या अवस्थेबद्दल तुला कळायला हवं, म्हणजे तू पुन्हा अशी वेड्यासारखी करणार नाहीस. तुला काल चक्कर आली होती, डॉक्टर आले होते स्वीटी. स्वीटी म्हणाली, आतू मग डॉक्टर काय म्हणाले, काय झालं आहे मला? आणि आता तन्वीनं तिच्या गालावर हात ठेवला आणि खूप प्रेमानं म्हणाली, तुझ्या पागल पियाजीचा अंश आहे तुझ्या पोटात. Sweety, you are pregnant. तसेच स्वीटीचे निस्तेज डोळे चमकले. तिचं गायब झालेलं ओठांवरचं हसू पुन्हा परत आलं आणि ती पोटावर हात ठेवून म्हणाली, खरंच आतू? तन्वी म्हणाली, हो. आणि स्वीटीला सुद्धा आठवलं तिचं कालचं स्वप्न आणि ती म्हणाली, आता तो आर्यनला माहीत आहे का? आणि तन्वी म्हणाली, नाही, त्याला ही बातमी देण्याचा अधिकार तुझा आहे आणि तुझे अधिकार कोणीच हिरावून घेऊ शकत नाही. मग तो त्याला पहिला रंग लावण्याचा अधिकार असू दे, त्याच्यासोबत उठण्या बसण्याचा फक्त तू आणि तूच असायला हवीस. आणि स्वीटी म्हणाली, आत्तू मी त्याला फोन करून सांगू का? आणि तन्वी म्हणाली, नाही, जितका त्यानं तुला त्रास दिला ना तितकाच त्रास त्याला पण झाला पाहिजे. त्याच्याकडून इमोशनल टच मिळावा म्हणून तू तडफडली ना, तसाच तो आता तडफडला पाहिजे. आणि स्वीटी, टिट फॉर टॅट झालंच पाहिजे. देसाई बॉयज आणि सुभेदार गर्ल यांची टशन सुरू राहिलीच पाहिजे. आणि या देसाई बॉयजना वठणीवर आणायचं म्हणजे आणायचं. आणि तू माझ्या रूममधून बाहेर यायचं नाही. जेव्हा आर्यन असे इथे तेव्हा तू आतच थांबायचं, त्याला तोंडसुद्धा दाखवायचं नाही तुझं. जवळ येणं तर मग फार दूरची गोष्ट. मग तुझा चेहरा बघण्यासाठी तो किती तडफडेल हे बघूच. आणि आता स्वीटीसाठी हे सगळं खूप अवघड होतं. तिनं आपला मोबाईल घेतला आणि मोबाईलमधल्या आर्यनच्या फोटोंकडे बघूनच हसत होती, लाजत होती. आणि त्याला ही बातमी कळल्यावर तो किती पागल होईल हेही तिला माहीत होतं. कितीही चिडलो भांडलो तरी नवरा बायकोचं खरं प्रेम एकमेकांनाच माहीत असतं. दोघांनीच एकमेकांना समजून घ्यायचं असतं. आणि काल आर्यनची चूक नव्हती हे स्वीटीला माहीतच होतं, पण आता तन्वीचं सुद्धा ऐकणं गरजेचं होतं, त्यामुळे ती रूममध्येच थांबली. आर्यनला मात्र दिवसभर स्वीटीचा रागच आला होता.
आणि आता स्वीटी एकटीच रूममध्ये होती आणि ती तिच्या रूममध्ये जाऊन त्याचा फोटो पोटासमोर दाखवत होती आणि म्हणत होती, आर्यन our baby, तू खूप वाट बघत होतास ना या गुड न्यूजची, आणि मला तुला ही गुड न्यूज सांगायची आहे आर्यन, मग तर तू चिडणार नाहीस ना माझ्यावर? अशी एकटी एकटीच बोलत होती आणि खुश राहत होती. आणि खरंच अशा न्यूजमुळे तिचं सगळं दुःख निघून गेलं होतं. अर्जुन सरांनी निकीला ट्रॅप करण्यासाठी काहीतरी झटपट हालचाल करावी तिनं आणि चूक करावी म्हणून एक गोष्ट सांगायची ठरवली. आणि त्यानंच निकीला फोन केला आणि म्हणाला, मिस चोप्रा, तुम्हाला तुमच्या बेस्ट फ्रेंडने गुड न्यूज दिली नाही का? आणि निकी म्हणाली, कोणती सर? आणि अर्जुन म्हणाला, कमाल आहे, तो तुमचा इतका बेस्ट फ्रेंड आहे आणि त्याच्या आयुष्यातली इतकी इम्पॉर्टंट गोष्ट तुमच्याशी नाही शेअर केली. निकीला तर आता वाटत होतं की आर्यन आणि स्वीटीमध्ये चांगलंच भांडण झालं असेल, स्वीटी घर सोडून गेली असेल. पण आता स्वीटी घर सोडणं शक्य नव्हतं, उलट आता तिचा जास्त हक्क इथे राहणार होता. आणि अर्जुन तिच्या जखमेवर मीठ चोळत म्हणाला, Miss Chopra, Sweety is pregnant आणि टायगर खूप खुश आहे. आणि हे ऐकलं तसा निकीचा चेहरा इतका पडला इतका पडला की जणू काही तिला 100 खेटर शेणात बुडवून मारली आहेत. स्वीटी प्रेग्नंट आहे म्हणजे आर्यन आणि स्वीटीच्या प्रेमाचं प्रतीक. How sweet. आणि मग काय उपयोग इतका दोघांमध्ये दुरावा आणण्याचा प्रयत्न करून. आता आर्यन स्वीटीला जराही दुखावणार नाही, उलट तिची काळजीच घेणार असं तिला वाटलं. आणि माझं नशीब इतकं वाईट कसं आहे, नेमकं आत्ताच ही गुड न्यूज समजायची होती का? आर्यन किती ताब्यात आला होता आणि आता तो पुन्हा स्वीटीकडे खेचला जाणार वगैरे वगैरे विचार करून निकीचा नुसता जळफळाट चालला होता. आणि अर्जुनने तिकडे आग लावली आणि हसूनच फोन ठेवला. आता पाठीमागून अतुलने हे ऐकलं आणि त्याला कॉंग्रॅच्युलेशन तो करणारच होता, पण आता अर्जुन मात्र फोन ठेवून हसून निकीला उद्देशून मला, मिस चोप्रा बहुत जलन हो रही है ना बेबी, तुम तुम्हारी जलन बरकरार रखना और हम हमारा जलवा बरकरार रखेंगे. आणि येणारं बेबीसुद्धा अशा काही मोक्यावर आलं की जिथं त्याच्या मॉम आणि डॅडना एकत्र येण्याची गरज होती आणि तुझ्यासारख्या दुश्मनाचं नाक ठेचणार होतं. आणि आता अतुलने पाठीमागूनच अर्जुनला जोरात मिठी मारली आणि मला कॉंग्रॅच्युलेशन यार and big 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 congratulation. आणि चला आपण टायगरचं कॉंग्रॅच्युलेशन करू. शेवटी त्यानं विजयाचा पंच मारलाच आणि अख्ख्या स्टाफमध्ये मिठाई वाटू. आणि अर्जुन त्याला थांबवत म्हणाला, नको बाबा, त्याची दादीमा खूप ॲक्शन मोडवर आहे सध्या, खूप चिडेल ती. सध्या ही न्यूज गुपचूप गुपचूप ठेवायची. पण तू नेहाला सांगू शकतो. आणि टायगरला तर अजिबात सांगायचं नाही. आणि अत्यंत आणि इकडे आर्यन CCTVमध्ये सगळं बघत होता आणि हे दोघे इतके का खुश आहेत हे त्याला कळेना. आता संध्याकाळ झाली, दोघेही घरी निघाले. अर्जुनने कार थांबवली, स्वतः होऊन चॉकलेटचा बॉक्स घेऊन आला आणि आर्यन म्हणाला, wow dad, thank you so much, मला द्या ना. आणि अर्जुन म्हणाला, नो, हे फक्त स्वीटीसाठी. आर्यनने तोंड वाकडं केलं आणि घरी गेल्यानंतर त्यानं रूममध्ये बघितलं तर ती नव्हती. इकडे तिकडे बघितलं तरीही नव्हती. नक्कीच माहीत गेली असेल म्हणून तिकडे फोन केला तर तिकडे सुद्धा ती नव्हती आणि डिनर करताना सुद्धा टेबलवर आली नव्हती. आणि उगीच आता तो तन्वीच्या रूममध्ये डोकवायचा सारखा सारखा आणि तन्वी त्याच्याकडे रागानं बघायची आणि तो गुपचूप खात बसायचा. फक्त चुळबुळ चुळबुळ करायचा, कारण आता तिला बघण्याची इच्छा निर्माण झाली होती. आणि काहीही म्हणा, ये कमबख्त दिल होता है ना, बहुत बुरा होता है, बार बार उसी पर ही आता है. आर्यन आता बेडरूममध्ये गेला. पुन्हा अर्जुन झोपायला आला. स्वीटीशी बोलत नव्हतो पण ती समोर तरी होती. तिचा चेहरा बघून दिवस काढत होतो, पण आता तेही नशिबात नव्हतं. आता तो उठला आणि तन्वीचा दरवाजा वाजवून म्हणाला, मॉम मी येऊ का? मला तुझ्याशी बोलायचं आहे, असं बहाणा केला. दरवाजा उघड ना. आणि तन्वी म्हणाली, नाही, गुड नाईट. आर्यननं दरवाजा वाजवला पण तिनं उघडलाच नाही. आणि एक दिवस स्वीटी नाही दिसली तर टायगरची ही अवस्था. मग जेव्हा ती प्रेग्नेंट आहे हे कळेल तर तो तिच्यासाठी, तिला भेटण्यासाठी किती तडफडेल. मग दुसऱ्या दिवशी संडे होता. नेहमीप्रमाणेच अर्जुन आर्यन पुशअप्स काढत होते. आता तन्वी अर्जुनसाठी बदामाचं दूध घेऊन आली आणि त्याला वाटलं स्वीटी माटी मागून येणार असेल त्याचं दूध घेऊन. आणि मग तन्वीनं अर्जुनच्या हातात दूध दिलं आणि त्याच्या पाठीचा घाम पुसत आर्यनला म्हणाली, आर्यन तुझं दूध किचनमध्ये आहे, ते तू स्वतः घे. आणि आता त्याचा चेहरा खूप पडला आणि तो स्वीटीनं त्याचं लाजून घाम पुसणं, त्याच्या डोळ्यात बघणं, ते रोमॅन्टिक होणं, लाजणं सगळं खूप मिस करत होता. आणि तो म्हणाला हळूच घाबरत घाबरत, मॉम ती कुठे आहे? आणि तन्वी म्हणाली, ती कोण? ती नौटंकी बाज का? तसं आर्यनचं पुन्हा तोंड पडलं आणि तो निघाला. आणि तन्वी म्हणाली, आर्यन ऐक, यापुढे ती तुझं काहीही काम करणार नाही, तुला भेटणारही नाही आणि तुझ्या रूममध्ये सुद्धा येणार नाही. तुला तिची गरज नाही ना, तिला सुद्धा तुझी गरज नाही. आणि आर्यन म्हणाला, पण मॉम. तन्वी म्हणाली, काहीही बोलू नकोस, तुला तिची गरज असती तर तू तिला लांब ठेवलं नसतं स्वतःपासून. तू तिला दूर झोपवलं याचाच अर्थ तुला तिची गरज नाही. तुझा निर्णय तू घेतला होतास आणि आता स्वीटीचा निर्णय तिनं घेतला आहे. आणि आता आर्यनला काय करावं ते कळेना.
आणि आपली खूप मोठी चूक झाली हे त्याच्या लक्षात येत होतं. स्वीटीच्या बाजूने मॉम इतकी खंबीर उभा राहील असं त्याला वाटलंच नव्हतं. म्हणून तर तो स्वीटीला म्हणत होता की बाहेर कोणालाही सांगू नकोस हे सगळं. आणि गुपचूप गुपचूप एकटीवर इमोशनल अत्याचार करत होता हा छोटा धूमकेतू. कारण त्याला माहीत होतं हे बाहेर पडलं तर त्याचं काही खरं नव्हतं. आणि आता तसंच झालं. तन्वीमध्ये आली दोघांच्या आणि टायगरचे 12 वाजणार होते. आता त्याची भीगी बिल्ली झाली, रूममध्ये गेला आणि अर्जुन म्हणाला, तनू बघ ना त्यानं किती छोटं तोंड केलं, सोड ना गं. आणि तन्वी म्हणाली, मग तुलाही तुझं दूध किचनमध्ये जाऊन घ्यायचं आहे का अर्जुन? आणि इकडे तसं त्यानं गुपचूप दूध घेतलं आणि नको मला नको मला म्हणत होता. बेबी मला का शिक्षा देतेस, मला कुठे फ्रेंडशिप गर्लफ्रेंड आहेत, तुझ्या टायगरला आहेत तशा. आणि आता आर्यनने सरळ तयार होऊन बाहेर निघण्याची तयारी केली. गाडीत बसता बसता अर्जुन तन्वीच्या खिडकीकडे बघितलं आणि त्याला पडद्याच्या आडून त्याला बघताना स्वीटी दिसली, पण थोडीशी. स्वीटी मात्र त्याला पूर्ण बघत होती आणि त्यातच समाधान मानत होती. आणि तो आता हळूच खिडकीच्या मागे आला. तसं तन्वी तिकडे आली आणि तिनं खिडकी लावून घेतली रागातच. आणि आर्यन हिरमुसला आणि स्वीटी म्हणाली, आतू बघू दे ना. आणि तन्वी म्हणाली, नो. एका रूममध्ये राहून तो तुला दूर ठेवून काय साबित करत होता की तो दूर ढकलू शकतो ना, मग आता एकाच घरात राहून तू तुझा चेहरा त्याला दाखवायचा नाही, समजलं? आणि बघूच कोण जास्त काळ जिवंत राहतं. आणि आता हे ऐकलं आणि आर्यन निराश होऊन निघून गेला. तो स्वीटीला जितकी शिक्षा देत होता त्याच्यापेक्षा जास्त शिक्षा त्याला भेटत होती. आणि इमोशनली टच होणं, हर्ट होणं काय असतं हे आता त्याला कळत होतं. आता त्याला कळत होतं की स्वीटी न दिसल्यामुळे तो किती सैरवैर होईल. आणि आता तो गाडीचा दरवाजा उघडून गाडीत बसतोय असं वाटून चक्क सिक्युरिटीच्या त्या छोट्या केबिनमध्ये शिरला आणि दार लावलं. आणि सिक्युरिटी म्हणाला, सर तुम्ही इकडे कुठे येत आहात? आणि तसा तो भानावर आला आणि सॉरी म्हणाला. आणि आता तो भ्रमिष्ठ होण्याची वेळ आली होती.